बावीस वर्षे वयाची मोनिका दोन हजार सतरामध्ये गुमाड गावात तिची मावशी रोशनीकडे शिकण्यासाठी आली होती. ती दिल्ली विद्यापीठातून ग्रॅज्युएशन करत होती आणि कॉम्प्युटर कोचिंगही करत होती. दिल्लीत कॉलेज शिकलेली मोनिका टापटीप राहणारी होती. तरणी बाण फॅशनेबल पोरगी गावात आली म्हटल्यावर अनेकांच्या नजरा तिच्याकडे वळल्या होत्या. त्यातच तिची ओळख मावशीच्या घराशेजारी राहणाऱ्या सुनील याच्याशी झाली. सुनील हा रोज दूध नेण्यासाठी तिच्या मावशीच्या घरी येत होता. तो आला की गप्पा मारत बसायचा. मावशी कामात असायची तर मोनिका रिकामीच असायची. ती सुनील बरोबर गप्पा मारत बसत असे. तो विवाहित होता, वयाने मोठा होता, त्यामुळे सुरुवातीला तिला काही अडचण वाटत नव्हती. ती मनमोकळेपणाने त्याच्यासंगे बोलत बसायची. पण नंतर मात्र त्याने तिच्याभोवती चांगलेच जाळे टाकले, कारण तो बदमाश होता. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. त्याच्यावर गन्नौर पोलीस ठाण्यात प्राणघातक हल्ला, बेकायदेशीर शस्त्र, खुनाचा प्रयत्न असे सात गुन्हे दाखल आहेत. सुनीलकडे परवाना असलेले पिस्तूलही होते. तो तिच्यावर छाप टाकण्यासाठी धडपड करत होता. त्याचे वागणे आता तिच्याही लक्षात आले होते, पण तो विवाहित आहे याचा तिला विसर पडला होता. त्याच्या डेअरिंगवर ती आता फिदा झाली होती. दोघांची चांगलीच मैत्री झाली. या मैत्रीत प्रेमाचा अंकुर फुलू लागला होता. ते दोघे सातत्याने एकमेकांच्या संपर्कात होते. तो तिला फिरायला घेऊन जात होता. त्यांच्यातील ही जवळीक अनेकांच्या नजरेत आली होती. त्याच्या बायकोलाही संशय आला आणि वाद सुरू झाला. आता काय करावे हे काही सुचत नव्हते. यावर मार्ग काढत त्याने दोन हजार एकवीसमध्ये रक्षाबंधनाला तिच्याकडून राखी बांधून घेतली. तिनेही त्याला राखी बांधून भाऊ मानले. प्रत्यक्षात मात्र नाते कलंकित करून ते वासनेचा खेळ खेळू लागले. सगळ्यापासून चोरीचुपे होऊन ते लॉजवर जाऊन जवानीचा आनंद लुटू लागले. त्यांच्यामधील लॉजवरचा खेळ सुरूच होता. तिकडे मोनिकाचे पालक तिच्या भविष्याचा विचार करत होते. तिने चांगले शिक्षण घ्यावे यासाठी त्यांची धडपड सुरू होती. तिला उच्च शिक्षणासाठी कॅनडाला पाठवण्याचे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे दिनांक पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी मोनिकाला कॅनडाला शिक्षणासाठी पाठवण्यात आले. ती बिझनेस मॅनेजमेंट शिकायला गेली होती. ती कॅनडाला शिक्षण घेत असेल असे तिच्या पालकांना वाटत होते, पण प्रत्यक्षात ती सुनीलसोबत ऐश करण्याला महत्त्व देत होती. सुनीलने तिला बावीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी परत बोलवले. अवघ्या सतरा दिवसात ती कॅनडाहून परत आली. तो तिला घेऊन गाझियाबाद येथे गेला. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी गाझियाबाद येथील आर्य समाज मंदिरात त्याने मोनिकासोबत लग्न केले. दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीस जानेवारीला मोनिका परत कॅनडाला निघून गेली.
यानंतर तीन चार महिन्यांनी म्हणजे एप्रिल दोन हजार बावीसला ती परत भारतात आली. तिला घेण्यासाठी सुनील आला होता. ती भारतात आली आहे हे तिच्या पालकांना माहीत नव्हते. ती सुनील बरोबर आता हनीमूनसाठी आली होती. तो तिला घेऊन वेगवेगळी शहरे फिरत होता. दोघे आता वेगवेगळ्या लॉजमध्ये राहत होते. मनसोक्त शरीर सुखाचा आनंद घेत होते. ती त्याला पत ती त्याला नवराच मानत होती, पण त्याला केवळ तिच्या शरीराचा आनंद घ्यायचा होता. तो तिला मनसोक्त ओरबडत होता, तीही तो म्हणेल तशी वागत होती. दरम्यान एप्रिल महिन्यात तिला तिच्या चुलत भावाचा फोन आला. तेव्हा ती बेडवरच सुनीलबरोबर मौज मजा करत होती. पण तिच्या घरच्यांना हा खेळ माहीत असण्याचा विषयच नव्हता. घरच्यांना वाटायचे ती कॅनडामध्येच आहे असे समजून तिचा भाऊ बोलत होता. उन्हाळा कडक असल्याने रूममध्ये पंखा सुरू होता. पंखा वेगाने फिरत असल्याने त्याचा आवाज जास्तच घुमत होता. हा आवाज फोनवरून तिच्या भावाने ऐकला. एप्रिलमध्ये भारतात गरम होते, पण कॅनडामध्ये तर थंडी असते, मग पंख्याचा आवाज कसा असा प्रश्न त्याला पडला. त्याने लगेचच तिला हे ते विचारले, तशी ती घाबरली. तिने पटकन फोन कट केला आणि स्विच ऑफही केला. हे सुनीलने पाहिले होते. तिला त्याबद्दल विचारले असता तिने भाऊ बोलला होता ते सांगितले. तेव्हा त्याच्याही पायाखालची जमीन सरकली, पण त्याने तसे काही दाखवले नाही. त्याची पत्नी त्याचा शोध घेत असणार याचा अंदाजही त्याला आला होता. पण त्याला मोनिकालाही सोडवत नव्हते. तिचा मोबाईल बंद झाला होता. तिच्याशी कोणाचा संपर्क होत नव्हता. तर तिकडे सुनील तिच्या जवानीचा स्वाद चाखत होता. वेगवेगळ्या शहरामध्ये ते फिरत होते. पण आता कार्यभाग साधला होता, त्यामुळे सुनील तिच्याशी किरकोळ कारणातूनही वाद घालू लागला. वारंवार दोघांमध्ये खटके उडू लागले. जून दोन हजार बावीसमध्ये सुनील आणि मोनिका यांच्यात किरकोळ कारणातून भांडण झाले. हे भांडण इतके विकोपाला गेले की त्याने तिचा काटा काढण्याचे ठरवले. तो गुन्हेगार होता, त्याला कशाचीच भीती नव्हती. ती सर्वसामान्य तरुणी होती, तिला त्याचा अंदाज आला नव्हता. त्यामुळे ती त्याच्या जाळ्यात सापडली आणि सर्वस्व गमावून बसली. त्याला जे पाहिजे होते ते त्याने मिळवले होते. आता त्याला तिच्यापासून पिच्छा सोडून घ्यायचा होता. त्यासाठी त्याने तिचे आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. त्याने मोनिकाला गन्नौर परिसरातील निर्जन स्थळी नेले आणि तिच्या डोक्यात दोन गोळ्या झाडल्या. तिला काही कळण्याआधीच तिचा मृत्यू झाला. मोनिकाच्या हत्येनंतर त्याने तिचा मृतदेह कारमध्ये ठेवला. कार घेऊन तो त्याच्या फार्म हाऊसवर पोहोचला. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर त्याला कसलीच अडचण येणार नाही याची माहिती होती. त्यामुळे तो मृतदेह कोणाच्या नजरेस पडणार नाही यासाठी प्रयत्न करत होता. त्याने फार्म हाऊसच्या परिसरातच खड्डा खोदून मृतदेह दफन करायचे ठरवले. मात्र एकट्याने खड्डा खोदता आला नाही. मग त्याने मोनिकाचा मृतदेह कारमध्ये नेऊन गाडी झाकली. सकाळी मजुरांना बोलावून घेतले.
आणि सेप्टिक टँक बांधण्यासाठी खड्डा खणायचा आहे असे सांगितले. त्यानुसार मजुरांनी मोठा खोल खड्डा खणला. सायंकाळी मजूर निघून गेले. रात्रीचा काळोख वाढला तसा तो बाहेर आला. कारमधील मृतदेह त्याने बाहेर काढला आणि खड्ड्यात पुरला. यानंतर खड्ड्याची माती सपाट करून त्यावर गवताची लागवड केली, जेणेकरून कोणाला शंका येऊ नये. मृतदेह पुरल्यानंतरही त्याने खुनाला वाचा फुटू नये याची सगळी खबरदारी घेतली होती. जूनमध्ये परवानाधारक पिस्तुलातून अचानक गोळीबार झाल्याने तो जखमी झाला ही माहिती पोलिसांना मिळाली. तसे पोलिसांनी चौकशी केली आणि त्याची पिस्तूल जप्त केली. आता त्याच्याकडे पिस्तूलही नव्हती. सारा पुरावा आता संपून गेला होता आणि तो निर्धास्त झाला होता. तिकडे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये कुटुंबियांना मोनिका भारतात असल्याचा संशय आला होता, कारण तिच्या चुलत भावाने सांगितले की एप्रिलमध्ये मोनिकाशी बोललो तेव्हा मागून पंख्याचा आवाज येत होता. त्यावेळी कॅनडामध्ये थंडी होती. याबाबत त्यांनी शंका उपस्थित केल्यावर मोनिकाने कॉल डिस्कनेक्ट करून नंबर ब्लॅकलिस्ट केला होता. हे संशयास्पद असल्याने तिच्या कुटुंबियांनी तिच्याशी संपर्क साधण्याचे अनेक प्रयत्न केले, पण संपर्क होऊ शकला नाही. अखेर संशयाच्या आधारावर पाच महिन्यानंतर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी गन्नौर येथे तिचे अपहरण झाल्याची तक्रार पोलिसांकडे केली. सुनील आणि त्याच्या कुटुंबावर त्यांनी संशय व्यक्त केला होता, पण पोलिसांनी काही दखल घेतली नाही. त्यामुळे पुन्हा अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी तिचे नातेवाईक तत्कालीन एस पी यांना भेटले, तरीही काही हालचाली झाल्या नाहीत. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मोनिकाच्या नातेवाईकांच्या घरावर हल्ला झाला. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली, पण पोलिसांनी कोणावरच कारवाई केली नाही. पोलीस या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहतच नव्हते. हे प्रकरण म्हणजे घरगुती वाद आहे असे समजून पोलिसांनी याकडे साफ दुर्लक्ष केले होते. तिचा काही पत्ता लागत नव्हता. सुनील हा बिनधास्त फिरत होता. अखेरीस तीन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मोनिकाची आई आणि काकूनी अंबाला येथील गृहमंत्री अनिल विज यांच्याकडे विनंती केली. तेव्हा त्यांनी आय जी रोहतक यांच्याशी बोलले. हे प्रकरण आता सी I D भिवानीकडे सोपवण्यात आले. मग मात्र एप्रिलमध्ये मोनिकाचे अपहरण केल्याच्या गुन्ह्याखाली सुनीलला ताब्यात घेण्यात आले. त्याला ताब्यात घेऊन पोलीस तपास करू लागले. तेव्हा मात्र आतापर्यंत आपण केलेले दुर्लक्ष चांगलेच महागात पडणार याची पोलिसांना जाणीव झाली, कारण सुनीलने सगळा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. मोनिकाला प्रेमाच्या जाळ्यात फसवून लग्न केल्याचा बनाव करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा खूनही केला होता. मृतदेहाची विल्हेवाटही लावली होती. हे सगळे मात्र भयानक होते. या प्रकरणाचा खुलासा झाल्यानंतर भिवानी पोलिसांना मोनिकाचा मृतदेह पुरल्याचे ठिकाणही दाखवले. त्या खड्ड्यातून तिचा मृतदेह बाहेर काढून त्या मृतदेहाचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिच्या डोक्यात गोळीचा काही भाग आढळून आला असून पोलिसांनी तो ताब्यात घेतला.
संशयित आरोपीला दहा दिवसांच्या पोलीस कोठडीत घेऊन घटनेत वापरलेली कार आणि शस्त्र जप्त करण्यात आले आहे. दरम्यान मोनिकाच्या नातेवाईकांनी गन्नौर पोलीस स्टेशन आणि सोनीपत पोलिसावर तैनात असलेल्या दोन पोलिसावर गंभीर आरोप केले आहेत. मोनिकाच्या हत्येत इतर अनेक लोकांचाही सहभाग असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.